आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण आमच्या आवडी चॅनेलचे माजी डायरेक्टर सुरेश चाळके यांच्या केळीच्या बागेला आज मुहूर्त केलेला आहे. त्यांनी आवर्जून सांगितलं, अहो तुमच्या आवडी चॅनेलला आमच्या केळीचं व्हिडिओ जाऊन दे. तसे त्यांचे व्हिडिओ, त्यांच्या मुलाखती ए बी पण ए बी पी माझानं देखील त्यांची मुलाखत घेतलेली आहे. कमी खर्चामध्ये चांगलं पीक हे नेहमी घेतात. आता जवळजवळ त्यांचा ऊस गेलेला आहे आणि हां हे पहा, अशा पद्धतीनं केळी ह्या कॅरेटमध्ये भरून त्या गाडीपर्यंत घेऊन जात आहेत. काल परवाच माझे मित्र आले आणि त्यांनी केळीची बाग बघितली आणि त्यांनी सांगितलं, हे एक नंबर केळी. आता एक नंबर कसे म्हणाले तर त्यांची केळी लावलेली आहे. त्या कामगारांची अशा प्रकारे लगबग सुरू आहे, कारण त्यांना देखील भरपूर काम आहे. अशा प्रकारे केळीच्या खुंटाजवळच, घडाजवळच हे फण्या काढल्या जातात आणि जे काय बादगड आहे तो माल खालीच टाकला जातो आणि त्याचा खत म्हणून उपयोग होतो. माझ्या कोडोलीच्या मित्रांनं भेंडोडे या गावी केळीची बाग केलेली आहे आणि ह्या बागेला भेट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं, माझ्यापेक्षा चांगली बाग आलेली आहे. एक आदर्श आहे आमच्या डायरेक्टरांचा. त्यांनीच्या अनेक लोकांनी, अनेक मीडियाने मुलाखती घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे या फण्या कट करून घडापासून कॅरेट भरलेले आहेत. कामगार लोक कॅरेट घेऊन जात आहेत. व्यापारी देखील चांगला माल असेल तोच घेतात, बादगड माल घेत नाहीत. असं जागोजागी कॅरेट भरलेले आहेत. मजूर वर्ग पळून पळून काम करत आहे. खास तुमच्यासाठी कॅरेटवर ठेवलेली ही केळाची फणी तुम्हाला दाखवत आहे.
अशा प्रकारे एक नंबरमधला एक नंबर माल त्यांच्या बागेमध्ये तयार झालेला आहे. आपण काय सगळ्याच कॅरेटची व्हिडिओ शूटिंग करू शकणार नाही वेळेअभावी, तरी अशा पद्धतीनं हे भरलेली कॅरेट ठेवलेली आहेत, मोकळी कॅरेट आणून टाकलेली आहेत. अशा प्रकारे बागेचं चित्रीकरण आपणासाठी सादर करत आहे. आमच्या शेतकरी वर्गाला, तरुण वर्गाला शेतीबद्दलची आवड व्हावी निर्माण आणि शेतीकडे वळावं, भरपूर पैसा आहे, यासाठी आपणाला तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. आमच्या सुरेश चाळकेंच्याकडं अनेक लोक मार्गदर्शनासाठी येतात, त्यांच्या बागेला व्हिजिट देतात. शिवाय मोठमोठे कॉलेजेस, शाळा या त्यांना लेक्चरसाठी बोलवतात. आता जे आपण घड पाहतोय हे घड अजून आलेले नाही, जे आले तेवढे घड उचलले जातात. कामगार वर्ग मोठ्या आनंदानं मस्तीमध्ये तू घेतो का मी घेतो असं पळून पळून कामं करत आहेत. ये देखो, ये जो लोग जा रहे हैं मजदूर लोग, ये यूपी के हैं. बिहारी, यूपी यूपी आदि राज्य के लोग महाराष्ट्र में काम करने आते हैं, क्योंकि यहाँ उद्योग काम बहुत ज़्यादा है. पेट भरने के लिए वो अपना मुल्क छोड़कर यहाँ आते हैं. अशा प्रकारे तीन कॅरेटची एक सांगड एक एक कामगार घेऊन येतो आणि ज्या ठिकाणी केळी कटिंग करायची आहे त्या ठिकाणी ठेवतात. केळी कटिंग झाल्यानंतर भरल्यानंतर घेऊन जातात. आता प्रत्यक्ष घडाचं कटिंग कसं केलं जातं ह्याचं आपण चित्रीकरण पाहूया. आता आमच्या आवडी चॅनलचे माजी डायरेक्टर आपणाला थोडक्यात आपल्या बागेविषयी परिचय करून देतील. प्रत्यक्ष आपण त्यांची मुलाखत घेऊया. हां, नमस्ते. आमच्या आवडी चॅनलचे माजी डायरेक्टर सुरेश चाळके यांची आपण थोडक्यात मुलाखत घेऊया. ठीक आहे. आपण ही केळीची बाग, आपणाला आवड आहे शेतीबद्दल, चांगल्या प्रकारे शेती करता, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढता, त्याबद्दल आवडी चॅनलच्या वतीने मी प्रथम धन्यवाद देतो. आणि आमच्या या शेतकरी वर्गाला हां शेतकरी वर्गाला थोडं मार्गदर्शन करावं केळीच्या बाबतीत असं मी आपणास विनंती करतो.
धन्यवाद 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 धन्यवाद.
सांगा.
नमस्कार, माझं नाव सूरज चाळके, राहणार बागणी.
आणि काय केळी पहिल्यापासून जवळजवळ दहा दहा ते बारा वर्ष झालं मी करतोय केळीमध्ये आणि अपेक्षित असं उत्पादन बी आपल्याला मिळते का तर अनुभव आता पूर्वीपासून असल्यामुळं. आणि जर केळीचं नवीन जर कोण शेतकरी करणार असला तरी सुद्धा काय अडचण नाही. चांगलं पीक, हुकमी पैसे देऊन जाणारं पीक आहे, नगदी पीक आहे. फक्त काय राहते, खर्च थोडा जास्त राहतो, पाणी स्वतःचं लागतं एवढंच. बाकी ऊसापेक्षा तशी केळीची शेती परवडणारी आहे आणि नवीन शेतकऱ्यांनी खरंच यात पडायला काय अडचण नाही.
ओके.
हो घ्या.
हां, खास तुमच्यासाठी घडांचं शूटिंग एक नंबरमधला एक नंबर. प्रत्यक्षात सुरेश चाळके आपल्या या घडाचं मार्गदर्शन दाखवत आहेत, माहिती सांगत आहेत, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. हं. हॅलो हॅलो, नमस्ते.
बोलतो बोलतो.
काय करायचं?
नमस्ते.
हाँ, कहाँ के हैं आप?
यू पी के।
यू पी के हैं.
जी.
यहाँ का कितने साल से अनुभव है आपको?
इधर हम छः साल हो गया.
छः साल हो गए.
जी.
देखो, ये पेड़ को ही के केळी का घड़ हाँ क- कट कर रहे हैं.
घर है, घर है. जी.
हाँ, उनका काम का ये देखो कितना वेग है. देखो कितनी हलचल है, कितनी गति है उनके काम को. हम्म, उनको बोलने की फुर्सत नहीं है. हम्म.
क्या सर, अभी काम करेंगे?
सुरेश भाऊ, या केळीबद्दल जरा मार मा- मार्गदर्शन सांगा. कलर बिलर काय भानगड आहे?
हा नाही, हे कलर एक नंबर येतोय, एक्सपोर्ट क्वालिटी आहे ही.
हां.
फक्त पुन्हा मुंबई मार्केटला आपण काढलेले आहे.
बर.
अं, हे आता पुण्याला भरायला आलेत मार्केटला.
ओके ओके. हां.
हां, पुणा मार्केटला. आणि तशी बॉक्स पॅकिंगच्या मापाची केळी आहे ही.
ओके हां.
फक्त बॉक्स पॅकिंगला आपण नाही दिलेले, आपण इथं पुणा मार्केटसाठी काढलेला आहे, रेट आपल्याला चांगला दिल्यामुळे.
बर बर बर. आता काय रेट मिळाला आपल्याला?
आपल्याला पंधरा रुपये,
बर, ठीक आहे. हां, हे पहा, आमच्या सुरेश चाळकेनी पुन्हा मुंबई मार्केटला ही केळी दिलेली आहे. पंधरा रुपये म्हणजे कसं म
अं, पंधरा हजार रुपये टन म्हणा.
ओके ओके, पंधरा हजार रुपये टन. ठीक आहे, चांगला दर आपणाला भेटत आहे. हां हां
काटेल बघा, कलाकारी बघा त्यांची कशी.
हाँ हाँ, देखो ये यूपी के लोगों की कलाकारी, हाथ की हलचल, हाथ का काम, हाथ की चालाकी. हाँ, उनको फुर्सत नहीं है बोलने की. हाँ, बोलो.
अभी काम पे ध्यान है सर.
जरा बा- मागून घ्या.
दहा मिनटापर्यंत गेलं, बस करा. ओके, यूपी के आदमी के आ, थोड़ी जानकारी लेंगे. हाँ, आपका नाम बोलो,
सुदीप कुमार चौहान.
फिर से बोलो.
सुदीप कुमार चौहान.
ओके, कहाँ के रहने वाले हैं?
कहाँ से हो?
यूपी का.
यूपी का है.
जी.
यूपी में कहाँ?
अच्छा, हाँ,
यूपी में कहाँ गए?
यूपी बहराइच जिला.
अभी अभी यहाँ किधर पर है?
ओके ओके.
यहाँ पे इस्लामपुर में रहते हैं.
इस्लामपुर में स्टोरेज का या फिर कटिंग कैसा, एक्सपोर्ट का कौन सा कौन सा करता है आप?
नहीं, हमारा स्पोर्ट और ये पूना कटिंग और कैरेट का मतलब कटर भी कटिंग चालू है. सब कटिंग हमको आता है.
और कुछ बोलना चाहोगे केले के?
आपके कितने लोग यहाँ अभी काम पर हैं यहाँ?
अभी हमारे पास तो सात आदमी है, आठ आठ जन हैं.
अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद.
जी.
और
हाँ, ये बड़े बुजुर्ग यूपी के हैं.
राम गोपाल,
राम गोपाल कहाँ के हैं?
यूपी के.
यूपी के हैं. अच्छा, धन्यवाद. हेलो साहब, आपका नाम बताओ.
हम्म, सर मैं कैलाश कुमार चौहान. कैलाश कुमार चौहान.
ओके ओके, ये आप क्या काम कर रहे हैं?
मैं केले के काम कर रहा हूँ सर.
केले का कटिंग कर रहे हैं क्या?
जी जी सर.
अच्छा अच्छा, कितने साल का अनुभव है आपको?
हमको दस ग्यारह साल हो गए.
ओके, कहाँ रहते हैं आप?
हम यूपी में रहते हैं, जिला बहराइच.
अच्छा, और अभी काम किसको काम करने के लिए कहाँ रहते हैं?
इस्लामपुर रहते हैं सर.
इस्लामपुर रहते हैं, ठीक है. ये आवडी चॅनेल पर हम भेज रहे हैं, ज़रूर सब्सक्राइब करो और देखो तुम्हारा काम.
हो हो. होय होय.
ओके, देखो यूपी का नौजवान. बेटा आपका नाम बताओ,
विष्णु चौहान.
फिर से बोलो.
विष्णु चौहान.
ओके, हाँ, अरे भाई तुम आओ ना इधर, हाँ तुम्हारा नाम लेंगे. ये देखो बड़े बुजुर्ग ये खाली कैरेट लेकर जा रहे हैं, चार कैरेट उनके हाथ में है.
चौहान, छोटू चौहान, यूपी के.
हाँ ना, बोलो नाम फिर से. यूपी के हैं, ओके, अच्छा काम लगता है ना?
हाँ. हम्म, अच्छा लगता है.
अच्छा अच्छा, कर ओ, करो. यहाँ खाली कैरेट लॉरी से यहाँ लिए हैं.
इकडे द्या, मी घेतो.
मालिक के सामने ये केले का वेट कर रहे हैं, उसे वजन कहते हैं. और इसी तरह ये केली कैरेट में, हाँ देखो कितना है वजन.
हे वीस किलोचं कॅरेट भरतात, वीस किलोच्या आसपास कॅरेट भरतात ते. ह्यात दिसत नाही. वीस किलोचं कॅरेट भरतात.
भारी का एम टी वाली.
विजय कुमार चौहान,
कहाँ से आप?
यू पी, जिला बहराइच।
Okay okay okay.
या ठिकाणी अशा प्रकारे आपण केळीच्या घडापासून, केळीच्या शेत बागेपासून आपण व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे. केळीचं कटिंग, केळीची वाहतूक, केळीचं वजन हे आपण पाहिलेलं आहे. आणि अशा प्रकारे वजन करून या ट्रकमध्ये हे कॅरेट अशा प्रकारे रचली जातात. थोड्या माणसामध्ये भरपूर काम करतात. ठीक आहे, तर आवडी चॅनेलच्या वतीनं सर्व नवीन शेतकऱ्यांना जे केळीचं उत्पादन घेऊ इच्छितात त्यांनी अवश्य सुरेश चाळके यांच्याशी संपर्क करावा, माहिती घ्यावी आणि आपल्या केळी उत्पादनामध्ये भरघोस वाढ करावी. हेच आवडी चॅनेलच्या वतीनं शेतीत थोडा जरी पैसा घालायला लागला तरी तो पुन्हा निघणार आहे. खर्च सगळ्याच बाबतीत असतो, त्यामुळे खर्चाला घाबरू नका. आता मी देखील खर्चाकडे बघत नाही. ठीक आहे, जवळचा ऊस तोडून गेलेला आहे. ज्या ठिकाणी रस्ता भेटेल त्या ठिकाणी ही लॉरी या ठिकाणी उभा केलेली आहे. अशा पद्धतीनं बरोबर वजन करून कॅरेट बाजूला काढतात.